हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या मना रे या आपल्या पॉडकास्टच्या आजच्या भागात मी अंकिता तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे श्रद्धाताई आहेत. सो श्रद्धाताई.
मी पण सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एका नव्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय सांगेल अंकिता.
येस. तर श्रद्धाताई, मला आठवतंय आपण आपला शेवटचा भाग रेकॉर्ड केला, त्याच्यानंतर मग मी तो एडिट केला आणि मग मी तुम्हाला असं म्हटलं की श्रद्धाताई मी केलाय एडिट, पण तो बरोबर आहे ना, व्यवस्थित वाटतोय ना, हे जरा मला ऐकून सांगा बरं का. तर तुम्ही तो ऐकलात आणि तुम्ही मला म्हणालात की हो व्यवस्थित आहे. मी परत तुम्हाला विचारलं की नक्की व्यवस्थित वाटतोय ना, खरंच सांगा हा मला, नक्की वाटतोय ना. आणि मग मला असं झालं की अरे मी असं का विचारतेय पुन्हा पुन्हा, मग ह्याला पण असं काहीतरी म्हणतात, मला वाटतं काहीतरी टर्म आहे ना याला,
हो, याला म्हणतात Validation मागणं किंवा Validation.
Validation.
हां.
ओके. पण मग आपण असं अनेक वेळेला करतो ना की म्हणजे मी चुकीचं वागत नाहीये ना, मी माझं बरोबर आहे ना, म्हणजे आत्ता मी हे करायला नाही म्हटलं, ह्याच्यात माझं काही चुकतंय का, असं अनेक विषयांमध्ये रोज काही वेळा आपल्याला ते प्रश्न पडतात, काही वेळेला आपण समोरच्या व्यक्तीला ते विचारून त्यांच्याकडनं आपल्याला हवं ते उत्तर घेण्याचा प्रयत्न करत राहतो.
हो, बरोबर आहे.
तर Validation म्हणजे नेमकं काय?
Validation या शब्दाचा आपण जर का शब्दकोशातला, डिक्शनरीतला अर्थ बघितला तर त्याचा अर्थ असा होतो अधिकृत मान्यता हं, किंवा प्रमाणीकरण.
हां, बरोबर. हां, ओके.
पण आता आपण ज्या पद्धतीने बोलतोय किंवा ज्या विषयावर बोलतोय तिथे ॲप्लिकेबल असलेला अर्थ कुठला आहे, तर तो आहे अधिकृत मान्यता.
हां, करेक्ट.
हं, मग आता Validation म्हणजे काय, किंवा आता तू जे काही सांगतेस तर त्याच्या मागे तुझ्या मनात काय चालू असतं ते मी सांगते.
हं.
हं, हं, प्रयत्न करते.
ओके, ओके. अगदी.
<chuckles> तर Validation म्हणजे काय, तर आपण काय करतो की मी जे काही करतेय ते माझ्या आजूबाजूच्या लोकांना ते मान्य असलं पाहिजे किंवा ते त्यांना आवडलं पाहिजे आणि त्या याच्यातून माझं जे काही वर्तन आहे ते समाजमान्य असलं पाहिजे.
हं. ओके. हां. हं. ओके.
हं, त्या Validationच्या मागचे ही सगळी आपल्या मनामध्ये विचार सुरू असतात.
हं.
तर हे काय आहे माहिती आहे का, याला अजून एक आणखीन मदत करणारी एक टर्म आहे, ती म्हणजे आहे सोशल डिझायरेबिलिटी.
हं. ओके, ओके.
हं.
म्हणजे मी सगळ्यांना हवं हवंसं वाटलं पाहिजे किंवा माझ्या वागण्यामुळे माझी एक छबी निर्माण झाली पाहिजे.
हा छबी हा शब्द महत्वाचा, हं, की माझी इमेज गुडीगुडीवाली इमेज सगळीकडे दिसली पाहिजे.
हां, हां. ओके.
सोशल डिझायरेबिलिटी त्यासाठी आहे.
बरं.
आपण आता ते पण बघूया की सोशल डिझायरेबिलिटी याच्यामध्ये कशी काम करते.
हं, हं, हं. हां.
तर आता Validation आपण मागत असतो. मग आता Validation मागणारी दोन प्रकारची माणसं असतात. हां, म्हणजे सगळ्या माणसांना या दोन गटामध्ये विभागता येतो.
ओके. विभागलेलं आहे. कारण सगळेच करत असतील ना मला वाटतं कमी जास्त प्रमाणात.
सगळेच करत असतात.
हं.
हा, आता त्याच्यामध्ये एक जो असतो तो हुकुमशाही पद्धतीने Validation मागणारा. म्हणजे त्या व्यक्तीचं म्हणणं असं असतं की मी म्हणतोय ते बरोबरच आहे तू फक्त त्याला होच म्हणायचं.
ओके. हां. ओके, ओके.
हं, म्हणजे तुला तुझी मतं मांडण्याची, दुसऱ्यांनी काही ते चूक आहे किंवा त्याच्यात हे बदल घडायला हवेत, हे म्हणण्याची तिथे काही मुभाच ठेवलेली नसते.
हं. बरोबर. हं.
मी म्हणतोय ते बरोबर आहे, ते तू मान्य करायचं.
ओके.
हा एक प्रकार.
हां.
आणि दुसरे लोक जे असतात ते भिडस्त स्वभावाचे.
हं.
त्यांचं कसं असतं की मी जे काही करतेय, मी जे काही करतोय ते सगळ्यांना आवडावं म्हणून ती लोकं लोकांना काय आवडतं त्यानुसारच वागायला लागतात ते लोक.
हं, हं.
मग त्यासाठी ते स्वतःचं स्वत्व विसरून लोक काय म्हणतात त्याच्यानुसारच ते वागायला लागतात.
पीपल प्लीजर म्हणतो आपण.
बरोबर.
हं.
मग त्यामध्ये काय होतं की त्यांना स्वतःला नक्की काय वाटतं हे त्यांचं विसरून जातं स्वतःचं.
साहजिक आहे.
हां, आणि मग ते लोक काय म्हणतात त्यानुसारच वागायला लागतात.
हं.
मग ती बघ आपल्या शाळेमध्ये, म्हणजे आमच्या तरी मराठीच्या पुस्तकामध्ये गोष्ट होती की एक मुलगा आणि वडील गाढव घेऊन चालले होते.
हां.
ते गाढव रिकामं घेऊन चालले होते ते.
ओके.
मग लोक त्यांना भेटले आणि मग लोक म्हणाले की कसे वेडे लोक आहेत, गाढव रिकामच, कोणीतरी बसायचं ना त्याच्यावर.
हां.
मग बाबा बसले. मग पुढे थोड्या वेळाने लोक म्हणाले कसा माणूस आहे, मुलाला चालवतोय आणि आपण गाढवावर बसलाय.
हो.
मग बाबा उतरले, मुलगा बसला, मग उलट.
करेक्ट.
मग शेवटी असं झालं त्यांचं लोकांचं ऐकता ऐकता की ते गाढवालाच खांद्यावर घेऊन चालायला लागले.
हं.
कधी कधी असं होतं की Validation, अति Validation आपण लोकांच्याकडून घ्यायला लागलो.
बरोबर.
माझं वागणं सर्वमान्य असायला हवं यासाठी आपण असे जर प्रयत्न करायला लागलो तर मग काय होतं की आपण मला काय हवं हे विसरतो आणि मग आपण लोकांच्या मनाप्रमाणे वागायला लागलो की मग त्याचा तणाव येतो.
हं, हं. करेक्ट.
कारण आपण प्रत्येक वेळेला ॲक्ट नाही करू शकत.
हो.
हं.
हं.
माझं वागणं हे उत्स्फूर्त असलं पाहिजे, माझ्या मनातून आलेलं पाहिजे.
बरोबर.
तू जेव्हा मला सांगतेस तसं मी वागायला लागते तेव्हा मग अगदी तुझ्या म्हणण्यानुसार मी वागतच नसते आणि मग मला असं वाटायला लागतं की मी तर वागते तुझ्या म्हणण्यासारखं आणि तुला नाही आवडत आहे ते.
हं, हं.
यातून मग तणाव सुरू होतात.
ओके. पण मला सांगा श्रद्धाताई, की कुठून तरी हे येत असेल ना, ही Validationची गरज म्हणू आपण, किंवा हे सगळ्यांना मी आवडले पाहिजे, आवडलो पाहिजे, ही जी गरज आहे बेसिक, त्याच्या मागची थॉट प्रोसेस काय असते माणसाची?
हां, इथे आली सोशल डिझायरेबिलिटी. जेव्हा आपण वसाहती करून राहायला लागलो, समाजाची निर्मिती झाली, तेव्हा काय झालं की मग अल्टिमेटली समाजाला म्हणजे हायरार्की आली, कोण चांगलं, कोण खालचं, कोण मध्यम, हे सगळं आपोआप यायला लागलं.
ओके. हं. हं.
आणि मग प्रत्येकाला काय झालं की समाजाचा घटक बनायचं होतं आणि समाजामध्ये लोकप्रिय व्हायचं होतं.
बरोबर.
म्हणजे लोकांकडून आपल्याला प्रेम मिळावं ही भावना होती.
हां, हां. करेक्ट.
आणि मग त्यासाठी काय करायचं तर लोकांना प्रिय असं वागायचं, लोकप्रिय असं, जेणेकरून त्यांचे आणि आपले सुहृद संबंध तयार होतील.
हं. बरोबर. हं.
मग इथं पीपल प्लीजर ही ही गोष्ट आली.
हो. हं, हं.
आणि खरं तर सोशल डिझायरेबिलिटीचे काही फायदे पण आहेत. हं.
ओके.
तू जर घरात एकटीच असशील तर तू काही काम करणार नाहीस, मी पण करणार नाही.
हां.
पण जर का घरी कोणीतरी येणार असेल तर तेच असं अस्ताव्यस्त पडलेलं घर पाच मिनिटात नीट होतं.
करेक्ट.
म्हणजे येणारा माणूस तुम्हाला शाबासकी देणार नसतो आणि तो माणूस ते नोटीस पण करणारा नसतो.
<laughs> हो, हो.
पण याला ना इव्होल्युशनरी सायकॉलॉजी म्हणतात.
हं.
म्हणजे आपण आदिमानव होतो, तिथून आपण समाजात आणि असे आजचे सुसंस्कृत अशी माणसं जेव्हा आपण झालो तेव्हा काही गोष्टी आपण त्या बदलांमध्ये शिकत राहिलो आणि त्या रिटर्न करत राहिलो.
हं.
तर त्यातलीच ही एक गोष्ट आहे की सोशल डिझायरेबिलिटी आली आपल्यामध्ये आणि मग त्याच्यातूनच हे आलंय की मी लोकांना आवडली पाहिजे.
बरोबर. हां. करेक्ट.
म्हणजे आता Validation कशाला म्हणू शकतो आपण, तर प्रत्येक वेळेला आपण ते चेक करतो की आवडतंय ना मी करतेय ते.
हं, हं. बरोबर.
मग कधी ते बोलून असतं, कधी देहबोलीतून असतं, कधी आपल्या मनाने तुक्के मारून पण असतं.
हो, हो.
म्हणजे मग आपण ही एक चुकीची गोष्ट करतो की मी तुला आवडते की नाही हे मी तुला न बोलता किंवा बॉडी लँग्वेजमधून पण न विचारता मी माझ्या डोक्यानी शब्दांच्या पलीकडले अर्थ लावत बसते.
हां. ठरवून टाकते.
हां. आणि मग आपण ज्याला लेबलिंग म्हणतो ते, की हिला मी आवडते किंवा हा मला आवडतो, ही मला आवडते, ही मला आवडत नाही.
हं, हं.
मग आपण असं लेबलिंग करायला लागतो आणि मग त्याला परत सायकॉलॉजीमध्ये किंवा इतर या सगळ्यामध्ये जजमेंटल होणं म्हणतात.
बरोबर. हं.
म्हणजे बघ आपण कुठून कुठेपर्यंतचा प्रवास बघितला.
करेक्ट. करेक्ट. परत आपण ह्याच्यावरती येऊया, Validation.
हं.
हे मागणं चुकीचं आहे?
अ, नाही, पूर्णपणे चुकीचं आहे किंवा पूर्णपणे बरोबर आहे असंही नाहीये.
ओके.
याचा सुवर्णमध्य साधता आला पाहिजे. म्हणजे आता आपण जसं Validation मागण्याच्या दोन पद्धती बघितल्या, एक हुकुमशाहीची बघितली आणि एक अगदीच भिडस्त पद्धत पाहिली आपण.
हं, हं. हो. हं.
तर या दोन्हीच्या मधलं वागता आलं पाहिजे.
करेक्ट.
हं. तर Validation कधी हवं, की खरंच तुम्ही असं काहीतरी डिसिजन घेताय की ज्याच्याने खूप लोकांच्या आयुष्यावर परिणाम होणार आहे.
हं.
त्यावेळेला तुम्ही सारासार विचार करून, इतरांची मतं जाणून घेऊन आणि मग त्याच्यातून मोस्ट ऑफ लोकांना काय वाटतं हे जाणून घेऊन आणि तुमचा इन्स्टिंक्ट तुम्हाला काय सांगतोय, तर दोन्हीचा मध्य साधणं हे बरोबर आहे.
हो. करेक्ट. हं. हं. हं.
तुम्ही जर हुकुमशाही पद्धतीने Validation मागायला लागाल तर तुमच्या भोवती फक्त तुम्हाला घाबरणारी माणसं गोळा होतील आणि मग तुमचे डिसिजन्स चुकतील किंवा तुमचं नुकसान होईल असं काहीतरी घडेल.
हो. हं. करेक्ट.
आणि जर तुम्ही भिडस्त असाल आणि तसं Validation मागत असाल त्या प्रकाराने, तर मग तुम्ही तुम्हीच राहणार नाही आणि मग तुमच्या आयुष्यात खूप सारे गोंधळ होतील, कारण तुम्ही तुमच्या मनासारखं वागतच नाहीये.
हं. हो. बरोबर. हं.
दोन्हीही चुकीचं आहे. मध्य सम, गाण्यातली सम ही फार महत्वाची आहे.
हां. पण ही सम गाठणं अवघड आहे नाही का? म्हणजे सतत तुम्हाला चेक करत राहावं लागतं की आपण अति करत नाही होत ना, किंवा आपण खूपच कमी दोन्हीकडे जात नाही होत ना वेगवेगळ्या दिशांना.
हे चेक करण्याची खूप सोपी पद्धत आहे माहिती आहे का, की ह्या Validation मागण्यात किंवा ते मिळाल्यानंतर किंवा मिळालं नाही तर जर तुमच्या मनावर कसलाही तणाव येत नसेल तर समजायचं की आपण समेवर आहोत.
हां. हां. ओके. पण असं खूप कमी वेळा होत असेल नाही का, की मला Validation हवंय आणि समोरून ते येत नाहीये किंवा मला हवं ते येत नाहीये.
आ हं. हं. हं.
हे असं खूप जास्त वेळा होत असेल आणि त्याच्यातनं ज्या प्रतिक्रिया उमटतायत माझ्या मनात सुद्धा, की माझा गोंधळ वाढतोय, कदाचित माझी चिडचिडही होतीये, की अरे सांगा ना मला माझं काय चुकतंय का, किंवा मी बरोबर चाललीये ना, हे होत असणार आहे ना.
हं. आता ते तू कुठल्या माणसाकडून Validation मागतेस ते पण फार फार गरजेचं आहे.
हा, येस. <laughs> आपण कोणाकडून आपली पारख करून घेतोय.
<chuckles> तुम्ही कुठल्या आरशासमोर उभे आहात.
करेक्ट.
तुम्ही जर बहिर्गोल आरशासमोर उभे असाल तर तुम्ही तुम्हाला खूप मोठे दिसाल आणि अंतर्वक्र आरशासमोर उभे असाल तुम्ही तर तुम्ही छोटेसेच दिसणार आहात.
हम्म. बरोबर.
त्यामुळे तुम्ही अगोदर हे चेक करायला हवं की तुम्ही ज्या आरशासमोर उभे आहात तो साधा आरसा आहे जो आपल्या घरात आहे तो, की जो तुमची इमेज डिस्टॉर्ट करत नाहीये, तुम्हाला खरं काय ते दाखवतोय.
हम्म. हो, हो. करेक्ट.
आणि Validation आपण एकाच माणसाकडून मागत नाही.
हो, हो, हो.
हां, कडनं मागत असतो.
खूप जणांकडनं वेगवेगळ्या संदर्भात मागत असतो.
हां, मग व्यक्ती तितक्या प्रकृती, तसं प्रत्येकाचे पॅरामीटर्स प्रमाणीकरण वेगळं असतं.
बरोबर.
तसं मला असं वाटतं की सारासार एकंदरीत तू दहा माणसांना जर विचारलंस आणि त्यातली पाच माणसं हो म्हणत असतील आणि दोन माणसं काहीच उत्तर देत नसतील, बाकीची तीन माणसं नाही बरोबर नाही असं म्हणत असतील, तरी सुद्धा ती पाच माणसं ज्यांनी तुला होकार दिलाय आणि तुला स्वतःला तुझं मन काय सांगतंय याचा हात पकडावा आणि पुढे जावं.
हम्म. करेक्ट. तुम्ही आता बोलत होतात ना तेव्हा मला एक गाणं आठवलं बरं का.
कुठलं गं?
मीना कुमारीचं आहे, माझ्या आईची अतिशय आवडती ऍक्ट्रेस आहे ती, की तोरा मन दर्पण कहलाए.
कुठलं कुठलं? येस.
म्हणजे इथे जी ही सगळी फिलॉसॉफी येऊन थांबते ना शेवटी, की तुमचं मन तुम्हाला खरं काय आहे ते सांगणार आहे.
हो.
हे Validation आपण मागतो, तुम्ही आता म्हणालात तसं खूप व्यक्ती असतात, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकृती असतात, त्यांची आपल्याबद्दलची मतं, प्रिज्युडिसेस, सगळ्यामधनं ते Validation ते आपल्याकडे येत असतं. पण शेवटी सेल्फ Validation नावाचं काहीतरी असतं जे तुमचं मनच तुम्हाला सांगतं.
हो. हो.
पण मग या सगळ्या गोंधळातनं वेगवेगळ्या लोकांच्या, त्यांच्या वेगवेगळ्या परसेप्शन्सच्या, त्यातनं थोडंसं बाजूला येऊन, बाहेर पडून नाही म्हणत आहे मी कारण तेही लागतं कुठेतरी, पण थोडंसं बाजूला येऊन माझ्या मनातल्या आरशाला कसं विचारायचं की बाबा मी जे करतेय ते बरोबर आहे ना?
हं. सगळ्यात अगोदर तो आरसा रोज लख्ख पुसायचा पेपरनी.
<laughs>
म्हणजे तो तुम्हाला तुम्ही कसे खरे आहात हां, आणि त्या आरशात पाहताना कसल्याही रंगाचा चष्मा नाही घालायचा, कारण मग तो सावन के अंधे को सब हरा नजर आता है तसं होऊ शकतं ते.
बरोबर. हम्म. करेक्ट.
म्हणून तर सेल्फ Validation हे असतंच, ज्याला आपण म्हणतो की सेल्फ इन्स्टिंक्ट, की शेवटी मला काय वाटतं
हम्म. आत्ता आपला हा संवाद सुरू असताना मला अशा खूप घटना आठवून गेल्या की जिथे मी अगदी छोट्या छोट्या निर्णयांसाठी सुद्धा Validation मागितलंय. म्हणजे अगदी मला आठवतंय एखादी वस्तू ऑर्डर करण्यासाठी सुद्धा मी आईला दोन दोन तीन तीन वेळा विचारते की आई घेऊ ना, आई नक्की ना, आई खूप महाग नाहीये ना.
<chuckles>
आणि मला आठवतंय एकदा ती माझ्यावर चिडली होती की अगं तू घे ना बाई, तुला जर नाही आवडली किंवा ती वाईट आली असं वाटतं तर रिटर्न कर. त्यामुळे अल्टिमेटली काय तर आपण सेल्फ Validationच्या दिशेनं जाण्याची गरज आहे.
आणि ते स्वीकारण्याची पण.
एक्झॅक्टली.
आपल्याला मिळतं सेल्फ Validation, पण आपण ते स्वीकारत नाही.
हम्म. बरोबर. आपण त्याला क्वेश्चन करत राहतो आणि ते Validation इतरांकडनं मागत राहतो.
हां. हां, हां, हां.
आजच्या भागाच्या शेवटी श्रद्धाताई, मला असं वाटतंय बरं का की ह्याच्या पुढे जेव्हा असे प्रश्न येतील की माझं बरोबर आहे ना, माझं चुकतंय का, मी खूप अति करतीये का, हा माझा फार लाडका प्रश्न आहे, किंवा मी, मी नाही असं काहीतरी करतीये का, तर मला वाटतं तेव्हा मी इतरांना विचारण्याच्या ऐवजी आधी जरा आतमध्ये डोकावून माझ्या मनाला विचारायचा प्रयत्न करणार आहे.
हं. हं. हो, मी सुद्धा करते माहितीये. तू करणार आहेस, मी करते.
अगदी.
<chuckles> कारण म्हणजे मी या विषयांचा अभ्यास केलेला असला म्हणून मी बोलत असले, तरी पण या सगळ्या प्रश्नांवर, ज्या प्रश्नांवर आपण बोलतोय, त्या सगळ्या प्रश्नांशी आम्ही सुद्धा झगडत असतो.
हम्म, हम्म. करेक्ट. बरोबर.
कारण आम्हीही माणसं आहोत, याच समाजाचा भाग आहोत.
ॲब्सोल्युटली.
तर मग तू आणि मी मिळून आपण सगळ्यांना आवाहन करूया, की मला असं वाटतं आपण सगळ्यांनी Validation, इतरांच्या प्रमाणीकरणाची गरज न बाळगता आपलं मन आपल्याला काय सांगतंय ते उत्स्फूर्तपणे ऐकावं आणि मान्यही करावं.
येस. येस. तर तुमच्या व्हॅलिडेशनच्या संकल्पना काय आहेत, त्याचा त्रास होतो का, का बरं वाटतं का, स्वतःकडून Validation घेण्याची जी कला आहे ती तुम्हाला जमलेली आहे, हा सगळा तुमचा प्रवास कसा होता, आहे, सुरू आहे, हे आम्हाला
नक्की, नक्की सांगा.
येस, कारण आम्ही तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतोय. आजच्या भागात इथेच थांबूया. पुन्हा भेटू माझ्या मनारेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.